नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. GMC pune म्हणजे ससून रुग्णालय भरतीची जाहिरात आली होती क्लास 4 या पोस्टसाठी आणि आता त्याच्या निकालाबाबत अपडेट समोर आलेली आहे. बऱ्याच दिवसांपासून विद्यार्थी निकालाची वाट पाहत होते, शेवटी त्या संदर्भात ऑफिशियल अपडेट समोर आलेली आहे. चला तर मग संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन अपडेट माहिती आणि ऑफिशियल माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, थेट आपण वेबसाईटवर आलेलो आहोत. वेबसाईटवर आपल्याला इम्पॉर्टंट सूचना यामध्ये काय दिसतंय की क्लास 4 आहे, त्यानंतर पोस्ट आहे, रिक्रुटमेंट रिझल्ट या ठिकाणी त्यांनी नवीन टॅब उपलब्ध करून दिलेला दिसतो. पण महत्त्वाची बाब म्हणजे काय, तर सध्या आपण ही PDF download करू शकत नाहीये. त्यावर क्लिक करण्याचा मी प्रयत्न केला पण अजूनपर्यंत तरी मी सुद्धा डाउनलोड करू शकलेलो नाही. ज्यावेळी ही PDF या ठिकाणी प्रॉपरली अपलोड केल्या जाणार आहे त्यावेळी आपण ती डाउनलोड करू शकू आणि जशी ती माझ्यापर्यंत पोहोचेल तशी मी ती आपल्या टेलिग्रामला सुद्धा टाकून देईल. पण एवढं मात्र निश्चित की लवकरच तुमचा आता निकाल या ठिकाणी तुम्हाला दिसून जाईल. बरेच विद्यार्थी वाट पाहत होते की निकाल कधी लागतो, कधी लागतो, नेमकी आचारसंहिता कधी संपते, कारण की बऱ्याच विभागाचे निकाल किंवा इतर काही ज्या भरती प्रक्रिया होत्या त्या चालू होत्या. मात्र GMC पुणेचाच निकाल हा बऱ्याच दिवसांपासून पेंडिंग होता आणि आपण त्याच्या वारंवार अपडेटसुद्धा घेत होतो. बरेच विद्यार्थ्यांचे मेसेजसुद्धा आलेले होते. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट केलं असता या ठिकाणी एक नोटीस मला दिसलेली आहे आणि त्यामध्ये सुरुवातीलाच त्यांनी सांगितलं की क्लास पोस्ट जी आहे ती 4 नंबरची, म्हणजे क्लास 4च्या ज्या पोस्ट होत्या त्याचा निकाल हा जाहीर करण्यात आलेला आहे असं या नोटीसमध्ये आपल्याला दिसतं. पण अजूनपर्यंत आपण PDF download करू शकलेलो नाही. जशी PDF download करू शकू तशी तुम्हाला ती आपल्या ग्रुपला मिळून जाईल किंवा तुम्हीही GMC पुण्याच्या ऑफिशियल वेबसाईटला जाऊन, म्हणजे ससून रुग्णालयाची जी काही वेबसाईट आहे त्यावर जाऊन तुम्ही सुद्धा ही नोटीस चेक करू शकता. आणि जर डाउनलोड झाला तर नक्कीच तुम्ही तुमचे मार्क्स किंवा तुमचं सिलेक्शन झालं किंवा नाही, किती मार्क्स वगैरे काय आहेत ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. पुन्हा भेटूया आपण अशीच एका नवीन अपडेटसोबत. नमस्कार.